RAJASTHAN च्या झालावाड जिल्ह्यातील पिपलोदी गावात काल सरकारी शाळेची जीर्ण इमारत कोसळल्यामुळे सात निरागस विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे, तर वीसहून अधिक गंभीर जखमी विद्यार्थ्यांवर अद्याप रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संतप्त ग्रामस्थांनी या प्रकरणी जबाबदार व्यक्तींवर कारवाईच्या मागणीसाठी आंदोलन केले असता पोलिसांनी त्यांच्यावर लाठीचार्ज केला. सरकारी सुविधांच्या अनास्थेमुळे सात विद्यार्थ्यांनी जीव गमावल्यामुळे गावात सध्या शोककळा पसरली आहे. गावात अजून चूल देखील पेटली नाही. शिक्षण विभागाच्या दुर्लक्षामुळे विद्यार्थ्यांचा बळी गेल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. या प्रकरणी जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामस्थांच्या संघर्षाला आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. शिक्षणमंत्री मदन दिलावर यांनी सरकारच्या वतीने मृत मुलांच्या कुटुंबांना दहा लाख रुपयांची भरपाई जाहीर केली आहे. मात्र जखमी मुलांसाठी अद्याप तरी भरपाईची घोषणा झाली नाही. माजी मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांनी या संपूर्ण प्रकरणाला सरकारला जबाबदार धरले आहे. B P N ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.